तर मित्रांनो नमस्ते, सुप्रभात. आत्ता सकाळी वाजले बरोबर सात आणि चाललं आहे उद्योगाला. आणि आता आज आहे वास्तुमुहूर्त आणि आज आहे वास्तुशांत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सुरुवात करतो आपल्या पूजेपासून, कारण की दिवाळीनंतर आता हा पहिला दिवस, आता सोमवार, सोमवारच्या दिवशी आता लोकं लागले कामाला. तर तसं आज आम्हाला पण वास्तुमुहूर्त असल्यामुळं आम्ही पण लागलो कामाला. आता आज आहे आमच्या घरापासून एक पंधरा किलोमीटरच्या अंतरावर एक पूजा. तर एक गुरुजी कात्रजला आलेत आणि साहित्य बागे मागं भरले काय काय लागणारं. खरं साहित्य काही घेऊन जायचं नव्हतं, पण वाढता वाढता वाढलं साहित्य, त्यामुळे आता घेतलेलं आहे. आता एक फुलं घ्यायची थोडीफार, लाल पिवळा झेंडू, गुलाब सजवण्याकरता, रांगोळी काढण्याकरता. तर जायत उद्योगाला आणि बघूयात काय होते. आता मी ठरवलं याचं रुटीन बसवायचं, रोजच्या रोज व्हिडिओ करायचे, रोजच्या रोज जी दिनचर्या जी आहे आपली, ज्या गोष्टी आपण रोज करतो त्या गोष्टी शूट करायच्या आणि डेली ब्लॉग करायचे, जे लोकं करतात तुम्ही सगळ्यांचे पाहता तसं आपलं करायचं. बघूयात, ज्यांना आवडेल त्यांना आवडेल. आणि बाकी आपण आपल्या व्हिडिओमध्ये अजून इंटरेस्टिंग गोष्टी काय करता आल्या तर करायच्या ॲड, नाहीतर रोजचंच मर्रा की जिंदगी रोजचीच दाखवायची असं नाही करायचं. नवीन काहीतरी दाखवण्याचा निश्चित प्रयत्न करायचा, कारण काय बऱ्याच वेळा लोकं तेच तेच पाहून इरिटेट होतात. लोकां मला आवडलं पाहिजे माझा व्हिडिओ तर तुम्हाला आवडणार आहे, तर मलाच माझा व्हिडिओ नाही आवडला तर तुम्हाला काय आवडणार? म्हणजे मीच माझ्याकडनं अपेक्षा ठेवायच्या असतात, लोकांकडनं नाही ठेवायच्या. म्हणजे जसं तुम्ही तुमच्या आयुष्यात तुमच्याकडनं अपेक्षा ठेवा, लोकांकडनं ठेवू नका. तुमच्या अपेक्षा तुम्हीच पूर्ण करू शकता, लोकं नाही करू शकत. असाच प्रकार आहे. व्हिडिओ माझे मलाच आवडले पाहिजेत, माझ्या व्हिडिओसाठी मीच काही ते नवीन नवीन गोष्टी केल्या पाहिजेत, तरच ते गोष्टी छान दिसतील. बाकी बघूयात. सुप्रभात, जाऊयात आपण आपल्या उद्योगाला. घ्यायला घ्यायला चाललो आहे ज्या गुरुजींना, त्यांना आपण बोललो होतो आठ वाजता आणि ते आले सात वाजता. मग असे काहीतरी बोलता बोलता चुकून बोललो मी, पण आता सात सत्तावन्न झालेत आणि आता आपण चाललो आहे कात्रजला. त्यांना वेळ मिळेल दिली ती आठ वाजता या, म्हणजे आपण नऊ वाजेपर्यंत यजमानांच्या घरी पोचू आणि मग सुरुवात लवकर होईल. तशी दहाची वेळ होती यजमानांना, पण नऊ वाजेपर्यंत पोचू असं म्हटलं. तर ते आलेत आता सात वाजता, तासभर तिथंच बसलेत कात्रजला. तर मी मला सगळं आवरच पण मला वेळ गेला. मी मी त्यांना कन्सिडर करतो आहे की ते येतील आठ वाजता, आपण पावणे आठपर्यंत पोचू. म्हणजे आता तसं पोचतोच आहे म्हणा, सात अठ्ठावन्न म्हणजे पावणे आठ नंतर उशीर आठ वाजेपर्यंत पोचणार आहे, दोन तीन मिनटात मी पोचतो आहे. पण ते लवकर आले वेळेच्या आधी, तासभर आधी, इतकं पण लवकर नाही यायचं, <laughs> ते खूपच लवकर आले. तर आता त्यांना घ्यायचं आहे, मग मार्केट यार्ड तुम्हाला तिकडं जाऊ, तिथून कोरेगाव पार्कला जायचं आहे आपल्याला. आणि सकाळी सकाळी असं एकदम वातावरण छान झालं आहे.
नमस्कार,
दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा. तुम्ही एक पाऊल पुढे आहे, सात वाजता झाला. तर मित्रांनो, आता आपण आलोय फुलांच्या मार्केटला. आपले गुरुजी पाठीमागे एक आणि मी. बसते बसते. तर मित्रांनो, आता मार्केटला फुलं घेतली लागणारी महत्त्वाची, आणि यजमान तर फुलं आणणारच आहेत, पण आम्ही पण घेतली जेणेकरून सजावटी करता लागतील ते. आज काय मार्केट बंद आहे, त्यामुळे पलीकडे दुर्वा वगैरे विकायला बसतात ते लोक इकडे आले, त्यामुळं आज थोडंसं स्लॅक असलं तरी महागच मिळणार तुम्हाला. तर मित्रांनो, आता आपण आलो यजमानांच्या घरी आणि आता या ठिकाणी आपल्याला करायची वास्तुपूजा. म्हणजे अर्थात वास्तुपूजेला सुरुवात झाली, फुलांची सजावट झाली, देवतांची स्थापना देखील झालेली आहे. आता या ठिकाणी आपल्याला करायचं आहे हवन. तर आता आम्ही फुलांची सजावट, आरास ही पूर्ण झाल्यानंतर अग्नीची स्थापना करणार आणि मग त्यानंतर आपण हवन करायचं आहे. तर फुलांची सजावट आणि फुलं असं हे ते रांगोळी काढणं हे माझा आवडता विषय, हे तुम्हाला माहितीच आहे. तर आज वास्तुमुहूर्त असल्यामुळं आज आम्ही हे वास्तुपूजन या ठिकाणी करण्याचा योग आला. वास्तू नेहमी तथास्तु म्हणतो, त्यामुळं आज आपण या ठिकाणी अग्नीच्या माध्यमातून वास्तूला आहुती देणार आहोत. वास्तुमूर्ते नमस्तेस्तु भूषय्याभिरत प्रभो मद्गृहं धनधान्यादी समृद्धिं कुरु सर्वदा ह्या मंत्राचं उच्चारण करून एकशे आठ वेळा आहुती देत असतो. अग्नी हा जो आहे त्याचं नाव आहे वरद अग्नी. वरद नामानमग्निं प्रतिष्ठापयामी. तर ह्या अग्नीची स्थापना आम्ही ह्या ठिकाणी केलेली आहे. जोपर्यंत आपल्या घरामध्ये आपण वास्तुपुरुष निक्षेप करत नाही तोपर्यंत घराला घरपण येत नसतं, कारण वास्तुपुरुष हा घराचा करता करविता आहे. जोपर्यंत घरात वास्तुपुरुष पुर निक्षेप करत नाही तोपर्यंत त्या घरामध्ये व्रतवैकल्य अशा गोष्टी करायला परवानगी नसते. म्हणून म्हटलं जातं की विवाहाच्या आधी घराची वास्तुशांत करा आणि मग विवाह करा, नाहीतर विवाह केला तर मग वास्तुशांत मग एक वर्षभराने करा, असं आपण ऐकतो अनेका अनेकांकडनं. तर त्याचं कारण वास्तुशांत केल्यानंतर तुम्ही तुमच्या घरात इतर कार्य करायला परवानगी शास्त्रानुसार मिळते. तर ह्या अग्नीची स्थापना, अग्नीचं दर्शन घ्या. हा आहे वरदनामानम अग्निम आणि वरद नावाचा अग्नी, त्याची स्थापना या ठिकाणी आपण केलेली आहे. अग्नीच्या माध्यमातून घराची शुद्धी होते आणि समोर देवता आहेत, तर देवतेंचा आशीर्वाद आणि गुरुजींचा आशीर्वाद तसंच मोठ्या लो मोठ्या लोकांचा आशीर्वाद आजच्या दिवशी प्राप्त होतो.
नारायण.
आजच्या दिवशी औक्षण देखील केलं जातं, त्याचं कारणच ते आहे की आयुष्य वाढावं. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओचा दुसरा दिवस आहे आणि आता सकाळी सकाळी आपण आलो आहे मार्केट यार्डला. समोर इथे गाडी लावली, हा माणूस गेला आहे पैसे आणायला, सुट्टे पैसे आणायला. कधी येतो तर बघूयात. तर आज आपण घेतोय फुलं मार्केट यार्डला, महत्त्वाची फुलं. आज आहे एक देवग्रह, तुम्ही पाहिली ती वास्तुशांतीची पूजा आणि त्यानंतर मी आजच व्हिडिओ करतोय. आणि त्या दिवशी पण मार्केट यार्डला आलतो, त्या दिवशीची फुलं घेण्याकरता, आणि आता पण आलोय अशा दिवशीची फुलं घेण्याकरता. प्रत्येक दिवशी वेगवेगळी फुलं असतात आणि तेवढ्या दिवसापुरती तेव-, तेवढ्या दिवसाच्या पुरती तेवढी फुलं घेऊन येणं बरं पडतं. ते फुलांना काय हे नसतं, व्हॅलिडिटी नसते ती लाईफ म्हणजे व्हॅलिडिटी नसते म्हणजे सॉरी चुकलं माझं, व्हॅलिडिटी असते, लगेच खराब होतात. आता सध्या आहे उन्हाळ्यासारखं वातावरण आहे, सकाळी असते थंडी पण नंतर उन्हाळा गरमी सुरू होते, मग फुलं खराब होतात. मी एकदा
येताना देतो.
तर आता आपण भाजी आणायला चाललोय. आता आपण घेतली ती फुलं, ती फुलं आता आई आली बरोबर म्हणल्यानंतर आईसाठी आई म्हणली भाजी पण आणूयात, त्यामुळे आता भाजी आणतोय जाऊन आतमध्ये. हे समोर आपली गाडी आहे. तर आज फुलं मी भरपूर घेतली, जास्ती नाही घेतली, क्वांटिटी कमी घेतली पण क्वालिटी चांगली घेतली. जरा चांगल्या एक दोन तीन दिवस टिकली पाहिजे अशा दृष्टीने घेतली. पण गाडीत साहित्य ठेवू आणि मग मस्तपैकी परत जाऊ भाजी आणायला. आज आईमुळं भाजीच्या मार्केटला जायचा योग आलाय. हा मी ठेवतो, हे पिशवी लागेल ना तुला?
नाही भाजी म्हणून तर आणले.
हा मी लॉक करतो. फुलांच्या मार्केटमधनं भाजीच्या मार्केटला जायला हा शॉर्टकटचा रस्ता आहे बघा. इथनं असं जो आता पलीकडं.
मार्केट यार्डला दर्भ विकायला आलेत. <laughs> हा आहे गवती चहा.
आणि मेथी
हा गवती चहा, एक मिनिट तुम्हाला दाखवतो.
मार्केटला तीस रुपये मेथी म्हणलं, आपल्या किती काय द्यायचं?
कोण घेतं चहा, त्याला पाहिजे असेल तर हा गवती चहा. काय पाहिजे घे ना
पुढं बघू.
पुढं. तर मित्रांनो, आता आपण मार्केटमधनं भाजी आणली. आई होती बरोबर, आईचं पण काम झालं, माझं पण काम झालं. आता मी वाट बघतो इथल्या एका माणसाची, जो मगाशी सकाळी सकाळी पैसे आणायला आलता. पैसे घ्यायला तो त्याला सुट्टे नव्हते पैसे, मी त्याची वाट पाहते. परत मी जायचो आणि परत म्हणायचं पैसे नाही देतच गेले लोक. कुठं असेल तो, जाऊ दे, बघूयात आपण. तर बघतोय त्याला, शेवटी आपल्या मनात काही पाप नाही आहे. बघू, आला तर भेटला तर देऊ त्याला पैसे, बाकी जायचं आपण आता आपल्या घरी. आता उजाडलं बऱ्यापैकी.
तिकडे ठेव, आला कुठं गाडी किती द्यायची असेल त्याला? दहा रुपये मध्ये.
तीस रुपयात. गाडीच्या मागच्या कॅमेऱ्यातनं मागचा व्ह्यू दिसतोय असं. चला एक मिनिट, गेअर बदलायचा राहिला. हा आहे गंगाधाम चौक आणि आमचा मित्र मुकुल शेठ, ह्याने इथं घर बुक केलं आहे.
कोणी?
मित्रांनी घर नाही, शॉप बुक केलं आहे. <laughs> तो नाही का पोरा घरी आलता.
हा.
कसं आहे ठिकाण. तर मित्रांनो, माझी चालली आता पूर्वतयारी देवगृहमकाची आणि आता घरी आलो आहे आम्ही. आता तुम्ही पाहता ही गृहमकाची पूजा ह्या ठिकाणी. देवगृहमक देवक बसवतात ज्यावेळी विवाहकार्य, मुंज, शुभकार्य ज्यावेळी असतं ना घरी, त्यावेळी सोयर सुतक ह्याचा काही त्रास होऊ नये ह्यासाठी देवकाची स्थापना करतात. शस्त्रगर्भा सरस्वती नावाची देवता, ती मंडप देवता, ती शस्त्रासहित मंडपाला बांधलेली असते आणि तिथे ती उपस्थित असते. तर ही देवगृहमकाची पूजा विवाह कार्या निमित्तानं आज आम्ही या ठिकाणी केली. समोर एक कलश दिसतोय तुम्हाला, तो अविघ्न संज्ञक महागणपती आहे. तर कुठल्याही प्रकारचं विघ्न येऊ नये म्हणून गणपतीची पूजा, नारळावर कुलदेवता, कुलदेवतेची कुलस्वामिनीची पूजा आणि समोर त्या देवता आहेत, सहा देवता, त्यांची पूजा. हे समोर नवग्रह आहेत, नवग्रहांच्या मूर्ती आहेत, त्यांची पूजा. ग्रहबळसुद्धा असणं आवश्यक आहे विवाह कार्यामध्ये, त्यासाठी.
ही देवगृहमुखाची पूजा आम्ही केली. पत्रिका पूजन पण असते ह्या प देवगृहमुखाच्या पूजेमध्ये. आणि हे विवाह कार्यानिमित्त तुम्ही पाहताय.